त्याच्यामुळे दमदाटी नाही चालेगी आणि मी एक तुम्हाला सांगते कुणालाही दमदाटीचा फोन आला तर फोन घ्यायचा आणि सांगायचं रॉंग नंबर तुम्ही सुप्रिया ताईंना फोन करून दम द्या आम्हाला दम नाही द्यायचा आणि घाबरू नका आपण रामकृष्ण आरिवाले कशाला घाबरायचं ज्याला कर नाही त्याला कसला डर बरोबर आहे त्याच्यामुळे कुणाचीही पत्रकार मला विचारतात दमदाटी होते का होते का म्हटलं तुम्ही प्रश्न विचारता याचा अर्थ होते ना लोक बिचारे घाबरता तो सत्तेतल्या लोकांना घाबरता लोक वाटतील काय करतील आपल्याला काय कोणी करणार नाही काही कोणी करत नाही परवा एक कर, कार्यकर्ता होता मला दौंडला भेटला त्याचे दोन टँकर होते त्याला जायचं तुझे टँकरच बंद करतो तो म्हटलं करा बघतो मी काय दोन दिवसांनी टँकर परत केले त्याच्यामुळे दुर्दैव आहे की आज सुसंस्कृत महाराष्ट्र आहे सुसंस्कृत महाराष्ट्रात अशी भाषा होत नाही आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे आपल्या सगळ्यांवर संस्कार आहेत त्याच्यामुळे मी कधी कोणाला दम देत नाही मोठ्या आवाजात बोलत नाही मी हात जोडून तुमची सेवा करण्यासाठी आलेली आहे मी कुणाचाही अधिकार घेत नाही आणि माझा अधिकार कोणाला मी देत नाही पण मी दुसऱ्याचं काही माझा महल मला दुसऱ्याच्या आश्रूंवर बांधायचा नाही आजपर्यंत मला सांगा कुणाला तरी दिल्लीला जायचं होतं का खासदारकी कुणाला तरी मी सोडून लढायची होती का सगळ्यांना विचारलं होतं सगळे काय म्हणायचे खासदारकी नको आम्हाला बरोबर आहे आजपर्यंत कोणीतरी म्हणलंय का मला दिल्लीला जायचंय मला खासदारकी हवी आहे मग जर अठरा वर्ष मी चांगलं काम केलंय तर ती खासदारकी कुणाला मिळायला पाहिजे मान्य सगळ्यांना मान्य मेरिटमध्ये मा काम पाहिलंय संपर्क पाहिलाय पार्लमेंटमध्ये दे देशात पहिली येते माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप आणि हे विरोधक पण म्हणतात मी म्हणत नाही आणि मान सन्मानाने तुमची सेवा करण्यासाठी मला खासदारकीला मदत करा हे मी तुम्हाला विनम्रपणे सांगायला आलो आणि त्याच्यामुळे माझं आता पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेलं ग्या पण मी काय रडत बसणार नाही आपलं काय ठरलंय रडायचं लढायचं त्याच्यामुळे नवीन चिन्ह मिळालं आता माझ्या बघा पांडुरंगाची इच्छा आता गंमत बघा आत था। का? का मा मी सगळ्यांचे हात बघते जास्त तर लोकांच्या हातात घड्याळच नाही तुम्हाला माहिती आहे का कारण का आता वेळ ही मोबाईल दिसते माझ्या मुलाचा बापूजी अठरावा वाढदिवस आणि एकविसावा वाढदिवस माझी मी जरा पुराने विचाराची आहे माझ्या मुलीला मुलाला अठरा वर्षाची झाले की मी पेन दिलं आणि एकवीस झाले की माझ्या मुलीला गड्याळ घेतलं माझा मुलगा जेव्हा एकवीस वर्षाचा झाला मी म्हणलं विजय तू एकवीस वर्षाचा झाला अठरा वर्षाची पेन दिलं होतं अक्षर चांगलं व्हावं म्हणून आता तुझी बहिणीला मी एकवीस वर्षी घड्याळ दिलं होतं तुला पण आपण घेऊया घड्याळ तो म्हणला मम्मा मला घड्याळ लागत नाही आता म्हणलं का रे तू म्हणला मम्मा मोबाईलमध्येच सगळं चालतंय आमचं बँक पण मोबाईल मध्ये व्हॉट्सअप पण मोबाईल मध्ये तुझा फोन नंबर पण मोबाईलमध्ये आणि वेळ पण मोबाईल मध्ये सगळंच मोबाईल कशाला पैसे खर्च करायचे बरोबर आहे मग ते जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी मागून घेईन आत्ता मला नको तेव्हाच मला कळलं की म्हणून पांडुरंगाची इच्छा असेल की आता ते लागतच नाही तर तू बाजूला ठेव सुप्रिया नको तुला ते तुला त्याच्याहून चा भारी देते तो मी म्हणलं पांडुरंग काय पत्रात देतोय मला चिन्ह तर त्यांनी तुतारीवाला माणूस दिला शुभ संकेत नाहीये ते काही मिळू शकत होता काही तुतारीवाला माणूसच कसा मिळाला पांडुरंगाची इच्छा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी बरोबर आहे की